योद्धा करिअर अकॅडमी, खडकत, जामखेड पुणे हायवेवर गरजू विद्यार्थ्यांसाठी प्रवेश सुरू आहे. आगामी होणाऱ्या पोलीस भरती व आर्मी भरतीसाठी ज्या विद्यार्थ्यांची आर्थिक परिस्थिती फार नाजूक आहे, त्या विद्यार्थ्यांनी त्वरित संपर्क साधा. ग्राउंड, लेक्चर व राहणे फक्त 1000 फी ठेवण्यात आलेली आहे. कारण गरीब कुटुंबातील मुलांचे जे आर्मीमध्ये भरती व्हायचं किंवा पोलीसमध्ये भरती व्हायचं स्वप्न पूर्ण व्हावे, पण त्यांना आर्थिक परिस्थिती व्यवस्थित नसल्यामुळे व क्लासेसची फार अवाढव्य जास्त फी असल्यामुळे मुलांना ॲडमिशन घेणं शक्य होत नाही व ते आपल्या ध्येयापासून वंचित राहतात. त्यांना त्यांचे स्वप्न साकार करण्यासाठी योद्धा करिअर अकॅडमी घेऊन आले आहे. फक्त 1000मध्ये राहणे, लेक्चर व ग्राउंड. ज्यांचे स्वप्न आर्थिक परिस्थितीमुळे शक्य वाटत नव्हते, त्यांनी आपले स्वप्न साकार करण्यासाठी संपर्क साधा. योद्धा करिअर अकॅडमी, खडकत, जामखेड पुणे हायवेवर, 8871318054 तसेच 6005190867. या व्हिडिओला एवढे शेअर करा की तुमच्या एका शेअरमुळे एखाद्या गरीब मुलाचं भविष्य बदलू शकते.